नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता पाच दिवस झाले आपल्याला ही फवारणी ऊसातली करून. फवारणीच्या दिवशी पण मी व्हिडिओ टाकला होता. आता हे मग आतमध्ये जे तुम्हाला गवत दिसते म्हणजे ऊसामध्ये एकदम पूर्ण हे बघा, हे गवताची अवस्था सध्या अशी झालेली आहे. ज्यावेळेस व्हिडिओ केला होता त्यावेळेस भरपूर गवत दिसत होतं. आता हे गवत एकदम पूर्ण वाळून गेल्यामुळे ना हे बघा. आणि ऊसावर म्हणजे तीळ मात्रसुद्धा असं स्कॉर्चिंग वगैरे आलं नाही बरं का. आणि आपण आपल्या शेतामध्ये जे म्हणजे साक्षात घडते तेच सांगतो, काही भुशारकी वगैरे नाही सांगत. याच्यामध्ये आपण फवारणी जी घेतली होती त्याच्यामध्ये आपण वापरलं होतं टू फोर डी आणि काय म्हणते ते टाटा मेट्रीबेंजिन, टाटाचं मेट्रीबेंजिन सत्तर टक्के डब्ल्यू पी जे पावडर फॉर्ममध्ये होतं. टाटा मेट्रीचं आपण प्रमाण घेतलं होतं प्रति पंपाला पन्नास ग्रॅम आणि टू फोर डीचं प्रमाण हे आपण शंभर एम एल प्रति पंपाला घेतलं होतं. आणि आपली जमीन जी आहे ना एवढी बी काही अशी म्हणजे भारी नाही. हे तुम्हाला आता बघितल्यावर समजत असेल, आतमध्ये दगडं वगैरे आहेत, त्या कंडिशनची आहे. आपण ठिबकवरच दिलं होतं, फक्त आपण याला काय केलं होतं, वापसा कंडिशनवर कंटिन्यू ठेवलं होतं. म्हणजे फवारणी जेव्हा केली आपण त्याच्या अगोदर पाणी ठिबकनं देऊन घेतलं होतं, म्हणजे कुठेही झालं तर थोडं वल असावी, जेणेकरून औषध पण म्हणजे ते पिकामध्ये संश्लेषण व्यवस्थित होते. आपल्याकडं औषध म्हणलं तर याच्यामध्ये रा काय आपलं गवत म्हणलं तर तुम्ही याच्यामध्ये शिपरट होतं, परत दुधानी होती, गाजर गवत तर भरपूर होतं, गाजर गवत म्हणजे काँग्रेस, आणि इतरही छोटं छोटं गवत अजून भरपूर होतं वेगवेगळ्या प्रकारचं. तर त्याच्यामध्ये नाही मेलं आहे असं गवतच म्हणलं तर हो हे हे आहे काटेकरवेल, हे हे काटेकरवेल आहे. हे ते तसं हे कुठं नाही व किंचित कुठं तर एखादा ढाळा आहे, फक्त एवढं एक काटेकरवेल नाही मेलं. आपल्या रानामध्ये ते लव्हाळा हराळा असं काही नाही, त्याच्यामुळं आपण त्याच्यासाठी पण असते थोडी वेगळी फवारणी, पण ती काही केली नाही आपण. त्याच्यासाठी तुम्हाला अजून ते ट्रिस्केल वगैरे अजून भरपूर आहेत, त्रिशोक आहे, अजून आहेत एक दोन, ते जर वापरलं तर हराळ पण निघून जाते.
फक्त तुम्ही ना अगोदर फवारणी करायच्या एकदा पाणी देऊन घ्या आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवस त्याच्यामध्ये जायचंच नाही आणि मग तिसऱ्या दिवशी अजून थोडंफार पाणी देणार का, म्हणजे वापसा कंडिशनवर ठेवायची, लई पण वल ठेवायची नाही आणि लई वाळू पण द्यायचं नाही, अशा कंडिशनमध्ये करायचं. आपला ही सुरूचा ऊस आहे. आता आपण ऊस लावला होता बघा पंधरा आणि सोळा फेब्रुवारीला, तर आज आहे सव्वीस मार्च. तर जवळजवळ बघा की एक महिन्यांवर दहा दिवस तर झालेले आहेत. तर सध्या वाढ पण अशी आहे, हे आता हळूहळू पूर्ण पॅक होत जाते आणि फूट पण करायला चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, जर शेतामध्ये इतर कुठलं गवत नसेल किंवा मग आणि म्हणजे अशी फवारणी करायला काही हरकत नाही गवताची. आणि बायाकडून गवत काढून घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी एकरी पाच ते सहा हजार रुपये लागतात. तर मला खर्च आलेला आहे बघा, तुम्हाला सांगतो सहाशे रुपये खर्च आलेला आहे. मी स्वतःच फवारणी करतो, त्याच्यामुळे फक्त औषधाचा खर्च सांगतो तुम्हाला. अर्धा किलो आपण टाटा मेट्री आणलं होतं, म्हणजे आपल्याला फवारे काही जास्ती नाही लागली, सात फवाऱ्यामध्ये कंप्लीट होऊन गेलं. बरोबर एका एका लाईनला धरून आपण फवारणी केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.